शहरातील आदर्श विद्यार्जन मंडळाद्वारा संचलित पंचशील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक विद्यालय तसेच आदर्श विद्यार्थी वसतिगृहात भारताचा 79वा स्वतंत्र दिन उत्साहात साजरा करण्यात आला. पंचशील प्राथमिक विद्यालयात संस्थेच्या उपाध्यक्षा श्रीमती कुमुद हदगावकर, आदर्श विद्यार्थी वसतिगृहात संचालक दाबा पवार, पंचशील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात संस्थेचे सचिव सुनील हरिराव सोनुले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी संचालक जगदीश कदम, गुरुमाऊली, प्राचार्य, मुख्याध्यापक, वसतिगृह व्यवस्थापक, आदर्श विद्यार्जन मंडळाचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. रिमझिम पावसातही विद्यार्थ्यांची प्रभातफेरी काढण्यात आली. शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे हर घर तिरंगा अभियानातील सर्व उपक्रम शाळेत उत्साहात साजरे करण्यात आले. सन 2025 हे वर्ष संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांचे सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती वर्ष असल्याने दिनांक 14 ऑगस्ट रोजी शाळेत श्रीमती दर्शना सुभाष सोनटक्के यांच्या संचाने सुंदर पसायदान गायन केले. पंचशील माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी प्रिय शिक्षक अनिल दस्तुरकर यांना नुकताच राष्ट्रीय शिक्षण रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. तो संस्थेचे सचिव सुनील भाऊ सोनुले यांच्या हस्ते दस्तुरकर यांना देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचा सूत्रसंचालन जनार्दन देशमुख यांनी केले. खाऊ वाटपानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.